जय महाराष्ट्र पब्लिक. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की मी गावाला आहे आणि पूनम दीदीचा आत्ता थोड्यात कॉल आला होता. इथून आपल्याला निघायचं आहे नाशिकला जाण्यासाठी आणि नाशिकमध्ये पोचल्या पोचल्या पूनम दीदीकडे जायचं आहे आणि पटकन आपण आवरू आणि आपण निघू. आणि इथून चार ते पाच तास लागणार आहे नाशिकला जायला. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, भेटूया आपण नाशिकला. तर मित्रांनो, काका मावशी कांदे निवडताय, खराब कांदे साईडला लागताय आणि चांगले कांदे साईडला लागताय. तर आणि ते कसे करताय तेही बघू आणि आपण त्यांची थोडीफार मदत करू. चला. मी ज्यावेळेस बघितलं काका मावशी आणि माझी दीदी एवढी मेहनत करत होते की जे खराब कांदे ते बाजूला टाकते आणि जे चांगले कांदे ते बाजूला टाकते. आणि समोर जो ट्रॅक्टर पाहिला तुम्ही, तो ट्रॅक्टर भरणार आहे. तर शेतकरी इतका मेहनत करत असतो की जेणेकरून तुमच्यापर्यंत चांगला कांदा पोचवावा ही यांची मेहनत असते शेतकऱ्यांची. आणि अक्षरशः मला खूप हे वाटलं की मी त्यांना थोडीफार मदत करू लागलो की तेव्हा मला कळालं की किती मेहनत करावी होती. आणि एवढे सगळे कांदे करण्यासाठी त्यांना दहा ते पंधरा दिवस लागतात त्यांना की हा ट्रॅक्टर भरवायचा आहे आणि त्यांना मार्केटला न्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने शेतकऱ्याची एवढी मेहनत असते की अक्षरशः कळालं तेव्हा की सपोर्ट करा मित्रांनो सगळ्यांनी.
हॅलो, ब्लॉग चालू आहे.
बाय.
ये ये ये.
उशीर होऊन गेला मला यायला, त्याच्यामुळं.
अच्छा, लाईव्ह आहे की हे चालू?
नाही, व्हिडिओ फक्त.
अच्छा, बस बस बस. मला वाटलं तू येतो की नाही.
नाही नाही, असं होणार आहे का? येणार नाही, कारण की बोललोच होतो ना की आल्या आल्या लगेच येईल मी.
हा हा.
ते आपण जेवण जे करतो ना, अन्नपचन होण्याची क्रियेला
हां.
कमीत कमी दोन तास लागतात. तर दोन तासाला आपण अन्न खाल्लं की पाणी नाही प्यायचं, फक्त चोळू भरून घ्यायची थोडीशी आणि दोन ते तीन राऊंड मारायचे.
हां.
एक ते दोन किलोमीटर फिरलं पाहिजे.
अच्छा.
त्याच्याने अन्न पचन होतं, डाईज होतं आणि रात्री झोप पण शांत लागते, छान झोप लागते आणि लवकर झोप लागते.
हां.
असं असतं.
हां, माझं का लवकर झोपणं होत नाही.
हां
तुम्हाला माहिती आहे ना, मी बारा एक एक वाजता झोपतो, दोन दोन वाजता.
हां हां. नाही नाही नाही, आणि जेवण उशिरा करायचंच नाही कधी पण.
हां.
जेवणाचा टाईम हा लवकरात लवकर संध्याकाळचा असायला पाहिजे, आठ ते साडेआठ.
हां. अच्छा.
त्याच्यात आणि झोप केव्हा लागते माहिती आहे का? जेवण केल्यानंतर दोन तासाने, म्हणजे साडेदहा वाजता असं.
हां. हां.
आज ठीक आहे, आपले रक्षाबंधन होती, <laughs> तू आला लेट, गावाला गेला.
हा, ते उशीरच होऊन गेला.
<laughs>
<laughs>
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना, रब की रुबाई। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। धागों से बांधा एहसास तुमसे मिलने का, मिलना ये अपना, रब की रुबाई। ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। सुबह खूब झगड़ते, साथ फिर खाना खाए, डांट जो एक को पड़ती, देख दूजा मुस्काए। सुबह खूब झगड़ते, साथ फिर खाना खाए, डांट जो एक को पड़ती, देख दूजा मुस्काए। भाई ताकत है तू मेरी जानू, आदत सारी तेरी, तुझसे रोशन है मेरा जहां। ओ भैया तेरे बिन खुशियाँ कहाँ, मेरे भैया तेरे बिन खुशियाँ कहाँ। तेरे साथ हूँ मैं, तेरे साथ हूँ मैं।